वरून अशा प्रकारे इथं महादेवाचं मंदिर आहे. त्यानंतर या झाडांझुडपांमध्ये इथं मध्ये एक मंदिर आहे. या ठिकाणी अशा प्रकारचे लोक या ठिकाणी येतात, नैवेद्य दाखवतात, इथं मुक्काम करतात. आणि म्हसनवाटा या ठिकाणी आहे, स्मशानभूमी या ठिकाणी आहे. तर या स्मशानभूमीच्या आसपासच या कान्होर मेसाईचं मंदिर आहे आणि अतिशय महिमा या देवीचा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. चार पाच दिवस यात्रा या ठिकाणी चालते आणि लोक या ठिकाणी नैवेद्य दाखवण्यासाठी येतात. आता प्रत्येकाची श्रद्धा असते, पण एक इतर देवींपेक्षा याचं वेगळं आहे असं वैशिष्ट्य की स्मशानभूमीच्या जवळच तिचं मंदिर आहे. मसनात बसले बसलेली आहे देवी, त्याच्यामुळे तिचं नाव मेसाई आहे आणि अतिशय महिमा तिचा अपरंपार एक वेगळा आहे. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शुभ प्रभात. ही यात्राला आलेलो आहे मी कन्हेरसरच्या. या ठिकाणी मंदिर आहे छोटंसं एक आणि मेन मंदिर खाली आहे. तर बाकीच्या व्हिडिओ बघूया आपण.
हे हे साऱ्या विश्वाची आई तुझ्या हाती धागा. आई भगवतीच्या हातामध्ये आपले सगळे नाणे जोडे. आई भगवतीच्या हातात आपले सगळे नाणे जोडे. आपल्या हाताची जी नस चालते ना, ती पण तिच्या याच्यावर चालते, तिच्या म्हणण्यानुसार चालते. तिला म्हणलं बंद तर बंद, ते म्हणले चालू तर चालू. अरे साऱ्या विश्वाचा आई तुझ्या हाती धागा, कोण्या गठाई.
रात्रीचं या ठिकाणी असं नाच गाण तिथं छबीनं चालतो आणि आम्ही त्या ठिकाणी रात्रभर जागलो. अतिशय चांगला आनंद या ठिकाणी देवीचा घेतला. देवीची आख्यायिका या ठिकाणी ऐकायला भेटली आणि सगळं या ठिकाणी नाच गाण या ठिकाणी चाललं. अतिशय चांगल्या प्रकारे यात्रा पार पडली. पालखी आली मुंबईवरून आणि रात्र कशीच गेली ते देखील समजलं नाही. आणि अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन आणि आयोजन हे या ठिकाणी आम्हाला दिसलं. आता या ठिकाणी जे काही लोक दिसत आहे त्या लोक पालखी आल्यानंतर हे काही मिरवणूक निघाली होती आणि मिरवणुकीमध्ये हे देखील नाचताना याला दिसतंय. आणि जे काही पा गायक गायक होते त्या ठिकाणी, ते गायक देखील या ठिकाणी गायक आहेत.
हे आणि ही जे आहेत संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस देवीला म्हणजे तिची देवी जी मिरवतात त्यावेळेस हे दृश्य आपण या ठिकाणी बघतोय. यात्रेला गेल्यानंतर अतिशय आनंद वाटतोय आणि ज्या ठिकाणी गावातले जे लोक आहेत ते देखील नैवेद्य दाखवायला आल्यानंतर ते या ठिकाणी अशी हजेरी लावतात आणि हजेरी लावल्यानंतर ते असे लोटांगण घालतात, जेणेकरून आपल्या वर्षभर सुखसुविधा जीव जीवन सुखी राहो. आणि या ठिकाणी असे या ठिकाणी ते लोटांगण घालतात आणि यात्रेचं एक जुनी परंपरा या ठिकाणी ते पार पाडतात. तुम्ही देखील यात्रेला येत जा. चैत्र महिन्यात यात्रा असते, यात्रेचा आनंद घ्या. अतिशय चांगलं आहे. तिथे गेल्यानंतर आनंद होतोय आणि यात्रेहून आल्यानंतर करमत नाही असं वाटतं. आपण दोन तीन दिवस तिथं राहिलो असतं तर ते ना ते गाण्याचे स्वर आणि त्या ठिकाणी अतिशय चांगलं मन प्रसन्न होतं आणि एक श्रद्धा कशी असते लोकांची ते दिसतंय आपल्या या व्हिडिओमध्ये. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असेच यात्रेचा पुढच्या दिवशी देखील मी असं व्हिडिओ काढायचा प्रयत्न करेल. अतिशय चांगले श्रद्धा या ठिकाणी लोकांची, गावकऱ्यांची आहेत आणि अतिशय चांगलं नियोजन त्या गावकऱ्यांनी देखील इथे केलेले आहेत.
सगळे गावकरी, सगळे नाहीये, त्याच्या त्याच्या कुटुंबातली फॅमिली.
आईसोबत सेल्फी घेतला, भाऊसोबत सेल्फी घेतला आणि यात्रेचा आनंद घेतला. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि देवीचं दर्शन या ठिकाणी तुम्हाला फोटोच्या माध्यमातून दाखवतोय. ही देखील देवी आहेत, अतिशय प्रसन्न रूप या ठिकाणी दिसतंय आपल्या देवीचं. आणि मेसा आई की जय असो. चला, thank you so much.